लहानपणापासून त्याला ट्रेनिंग द्यायचं आहे, पण मोठी कट्यार तो वापरू नाही शकत, म्हणून त्यासाठी छोट्या कट्यारीपासून सुरुवात केलेली कट्यार. पुढे आपण भाले लावले. भाल्याचा सुद्धा उपयोग तसाच केला तो जवळजवळ 6-6.5 फूट लांबी आहे भाल्याची. माणूस माझ्यापासून 6 फूट लांबच राहणार, तो माझ्या जवळ येऊ शकत नाही. माझ्या हातात भाला असेल तो माझ्याजवळ तलवार आले 10 आले तरी मी त्याला जवळ नाही येऊन देणार, इतकी भाल्यामध्ये ताकद आहे. आणि भाला लांबीला 6 फूट असल्यामुळे त्याला पुढे वजन आहे. भाल्याच्या स्वतः त्याला फाळ म्हणतात, त्याची ब्लेड आहे त्याला फाळ म्हणतात. मी जर तो मारला तर तो आरपार जाऊ शकतो, इतकी त्या भाल्यामध्ये ताकद आहे. आणि त्यांनी मी तुमचं जॅकेट पण भेदू शकतो. तर अशा टाईपचं ते भाल्याचं काम आहे. 6-6.5. त्याच्या मागे एक शेंबी लावलेली आहे अशी टोकदार, त्याला तळ शेंबी म्हणतात. समजा माणूस मागे आला तर मी हा उलटा फिरून मारण्यापेक्षा तीच शेंबी मी मागच्या मागे मारू शकतो. अशा टाईपचा हा भाल्याचं काम आहे. दुसऱ्या तिथं आपण ठेवले तोफेचे गोळे. तोफेच्या गोळे त्याच्यामध्ये दगडी आणि लोखंडी दोन्ही प्रकारचे गोळे आहेत. तोफेच्या गोळ्यामध्ये दारू नसते. तोफेचा गोळा कधीही फुटत नाही, त्याच्यामध्ये दारू नसते. म्हणजे आता इथून मारला आणि तिथं जाऊन फुटला, हे आपल्या पिक्चरमध्ये दिसतं की इथून उडवला तिथं जाऊन फुटला, ते आत्ता होतं, पूर्वी तसं नव्हतं. त्याच्या नाकाला ॲम्युनेशन असतं, ते पडल्यानंतर ते फुटतं आत्ता पिक्चरमध्ये, पूर्वी तसं नव्हतं. नुसता गोळा, गोळ्याचा वापर एवढाच होता तोफेचा. त्या गोळ्याचा वापर एवढाच की समोर मला किल्ल्यामध्ये जायचंय, बुरुज फोडायचा किंवा मला दरवाजा तोडायचा, मला एंट्री करायची आतमध्ये, मग मला काय करायचं तर तोफेतनं. आता एवढा जड गोळा मी फेकून मारू शकत नाही त्याला. तोफेचा आत्ता तुम्ही बघितलाय गोळा एवढाच आहे, पण तोफेचे गोळे मोठमोठे होते एवढे, कारण त्याचा जेवढा साईज तोफेची मोठी, जेवढा त्याचा बोर मोठा आतमध्ये होल, तेवढा तोफेचा गोळा. तुम्ही कर्नाटकला गेलात तर विजापूरमध्ये 40 टन वजनाची तोफ आहे, मुलुक मैदान तोफ, एवढा मोठा गोळा बसतो त्याच्यात. तुमच्यासारखे 3-3 4-4 मुलं त्या होलमध्ये आतमध्ये जातील, इतकं त्याचं भोक मोठं आहे. म्हणजे एका वेळेला तुम्हाला गाडीभर दारुगोळा त्याच्यात भरावा लागेल, इतकी मोठी तोफ आहे, 40 टन वजन आहे त्या तोफेचं. तर अशा टाईपचा तोफा असतो. आणि दुसरा त्याचा उपयोग अजून तोफेचा माणसं मारण्यासाठी. एक उपयोग झाला आतमध्ये एंट्री करायची म्हणून फेकून मारा. आता गोळ्याचं ते काम संपलं, तो गोळा आता बाजूला ठेवायचा. दुसरं काम असं दारू भरायची याच्यामध्ये तोफेतनं, इथे भरायची दारू. दारू भरल्यानंतर त्याच्यामध्ये पुढे खिळ्याचे तुकडे, पत्र्याचे तुकडे, जे भंगार आहे तुमच्याकडे ते टाकायचं आणि ते उडवायचं माणसांच्या अंगावर, म्हणजे जेणेकरून प्रत्येक ठिकाणी त्याला इजा होते आणि माणूस इन्फेक्शनने मरतो, रक्त येतं बाहेर, रक्त वाहतं, तर अशा याने माणूस मरतो. अशा टाईपच्या त्याचं काम त्या गोळ्यांचं. आता तोफेचं काम, तोफ उडवणारा जो असतो तोपची, त्याला तोपची म्हणतात, तोफ उडवणारा. आता हा तोपची असतो ना तो बऱ्यापैकी बाहेर असतो, त्याला ऐकायला येत नाही. त्याचं कारण असं आहे, बऱ्याच किल्ल्यांवरती तोफेच्या शेजारी हौद असायचे पाण्याचे, की त्यांनी पेटवली तोफ की तो पाण्यात जाऊन उडी मारायचा आणि पाण्यात बसून राहायचा. आणि त्याला माहिती आहे की साधारणतः आता आपण काउंट डाऊन करतो 10, 9, 8 असं करतो, तसं त्याला माहीत असायचं की एवढ्या टाइमला ते फुटणार, मग तो वर यायचा. पण काय व्हायचं त्याच्या दुर्दैवाने तो वर आल्यानंतर ती तोफ फुटायची.
आणि त्यामुळे त्याचे कान जायचे.
कान
आता तुम्हाला सांगतो, ही तोफ मी पूर्वी आपल्याकडे तोरण व्हायची देवीची तोरणं, त्यावेळेला तोफ मी ही त्याच्यात न्यायचो मी तोरणाला वाजवायला. त्याचे 30-30 फायर, फक्त आपण ॲटम बॉम्ब लावतो आणि फायर करतो, 30-30 फायर एका वेळेला व्हायचे एका तोरणात. मला पण ऐकायला येत नाही, मी पण बाहेराच आहे, मी बाहेरात आलोय तोफेच्या आवाज, त्या ॲटम बॉम्बच्या आवाजाने. मग तुम्ही त्या तोफची कल्पना करा की त्याची काय अवस्था असेल, त्याचा कानच जाणार इतका त्याचा प्रचंड आवाज असतो. आणि तोफ भरणारा तोफची तो स्पेशल असतो, त्याला माहीत असतं याला जेवायला किती पाहिजे, जेवायला म्हणजे काय, त्याला दारू किती, त्याचा आहार किती हे त्यालाच माहीत असतं. तोफची बदलला की तोफेचा फुटण्याची शक्यता असते. कारण तुम्ही बऱ्याच किल्ल्यावर बघितलं, फुटलेल्या तोफा बघितल्या असतील तुम्ही, की त्या फुटलेल्या तोफा त्या या कारणाने फुटतात, तोफची बदलला, जास्त दारू टाकली किंवा जास्त ठासली, कडक केली तरी तोफ फुटते. असं या तोफेचं काम आहे. आता आपण ही जी तोफी शस्त्रांची माहिती बघितली, आता आपण तोफ खरी कशी उडते ते आपण बघूया. तुम्हाला कुठेच नाही पाहायला मिळणार, ते फक्त माझ्याकडे पाहायला मिळेल. तर आता आपण ती बघूया. फक्त शांतपणे तुम्ही उभे राहा पाहिजे तर, आणि जागेवर उभे राहा आणि त्याच बाजूला सरकून मी तुम्हाला ही तोफ उडवून दाखवतो. इथेच थांबा फक्त. आपण याच्यामध्ये आता काय गोळा उडवतो ना, त्याच्याऐवजी आपण फुलं टाकूया, म्हणजे ती फुलं उडतील.
आपल्या अंगावर उडायचं.
आणि समोर महाराजांचा पुतळा आहे, ती फुलं तिकडे जातील. तर आता शांतपणे बघा.
कोण ग? हा, ते ह्याची. हा हा, दिसतं का इकडून? एक मिनिट बघा. हे पकड हात. तोपच दिसत नाही. थोडं मागे सरका बरं. सरका मागे, सरका मागे. तिकडे बघायचंय लांब.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
बापरे, माझा फुटायचा नाही तर.
जय, भवानी जय, भवानी हर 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 छत्रपती संभाजी महाराज की.